पाठ 5. जागृतमुले. दौलतपूर हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी वसलेले गाव होते. गावात नेहमी पाण्याने भरलेली नदी वाहत असे. गावात भरपूर झाडे, झाडावर भरपूर पक्षी, त्यांची घरटी, पक्ष्यांचा किलबिलाट या सर्वांमुळे दौलतपूर गावात नावाप्रमाणेच निसर्गाची खूप दौलत होती. गावातील मुले मुली ही गावाच्या मैदानात खेळायला जायची. लपंडाव, खो खो, कबड्डी, लपाछपी यासारखे अनेक खेळ मुले खेळत असत. खेळून झाल्यावर ही मुले एका वडाच्या झाडाखाली आराम करायला बसत असे. तेथे त्यांच्या गप्पा रंगत असे. झाडाच्या पारंब्या पकडून ते झोके घेत असत. झाड ही खूप जुने होते. एक दिवस मुले अशीच झाडाखाली बसली असता मितालीला झाडाला कीड लागलेली दिसली. मितालीने सर्वांना सांगितले की जर आपण किडींवर लगेच उपाय केला नाही तर कीड वाढत जाऊन ती झाडाला पोखरत जाणार. त्या आधीच काहीतरी उपाय केलाच पाहिजे, नाहीतर झाड काही महिन्यातच मरून जाईल. मुलांनी झाडावर कीटकनाशक पावडर आणून टाकायचा विचार केला. मुलांनी ठरवले की आपण आपल्या खाऊच्या साठवलेल्या पैशातून ज्याला जमेल तशी मदत करायची. दुसऱ्या दिवशी मुलांनी रक्कम जमा केली. गावातील बाजारातून कीटकनाशक पावडर आणली व उरलेल्या पैशात खत आणले. संध्याकाळी सगळे मैदानात जमले तेव्हा त्यांनी झाडाच्या ज्या भागी कीड लागली आहे तिथे ती पावडर पसरून टाकली. 3 दिवसानंतर त्यांनी पाहिले की किडी मरून पडल्या आहेत. त्यांनी तो भाग पोखरून साफ केला. झाडाखालची माती देखील थोडी वरखाली केली. त्यात खत मिसळले, पाणी घातले. मुलांच्या पालकांना ही गोष्ट कळली. त्यांना आपल्या मुलांच्या जागृतपणाचे खूप कौतुक वाटले. 26 जानेवारीला या सर्व मुलांचे गावाच्या सरपंचाने सत्कार केला व पारितोषिकही दिले.